नवनाथ कथासार अध्याय 40वा चा भावार्थ. इंद्राचा सोमयाग, नाथांचा आशीर्वाद व समारोप. श्री गणेशाय नमः. चरपटीने दुर्दशा केल्यापासून इंद्राच्या चित्तास स्वस्थता अशी नव्हतीच. आपल्यासारख्या बलाढ्य देवराजाला एका जतीने नामोहरम करावे हे शल्य त्याच्या जिव्हारी लागले होते. भविष्यात अशी नामुष्की ओढवू नये म्हणून त्याने सर्व देवांची एक विशेष सभा बोलावली. त्या सभेत बृहस्पतींना उद्देशून तो म्हणाला, गुरुजी, चरपटीनाथ वयाने लहान असला तरी वाताकर्षण विद्येच्या बळावर स्वतःच्या सामर्थ्याचा ठसा उमटवून गेला. ते वाताकर्षण अस्त्र देवांना मिळालेच पाहिजे असा माझा आग्रह आहे. तरी कृपा करून त्या अस्त्रप्राप्तीसाठी आम्ही काय करावे ते सांगा. त्यावर देवगुरू म्हणाले, तुझी विवंचना मी जाणतो. ती अस्त्रविद्या प्राप्त करण्यासाठी सोमयागाचे आयोजन कर. त्या निमित्ताने नाथांना येथे बोलावून घे, त्यांची सेवा करून त्यांना प्रसन्न करून घे आणि गोड बोलून ही विद्या मिळव. ही युक्ती इंद्रास पसंत पडली. त्याने सोमयागाची योजना आखली. स्वतःचा रथ पाठवून मच्छिंद्राचा पिता उपरिचर्वसू याला बोलावून घेतले. उत्तम आदर सत्कार करून त्याला तोषविले. त्याला आपला मनोदय सांगितला आणि नवनाथांना आणण्याची जबाबदारी त्याच्यावर सोपवली. उपरिचर्वसू मच्छिंद्र भेटीस बद्रिकाश्रमास आला तेव्हा योगायोगाने गोरक्ष, धर्मनाथ, चौरंगी, कानिफ, गोपीचंद, जालंधर, आडबंग ही नाथमंडळी तेथे उपस्थित होती. अवंतीतून चरपटीनाथास, विटेगावातून रेवणनाथास तसेच ठिकठिकाणी जाऊन 84 सिद्धांनाही बरोबर घेतले. ती सर्व मंडळी स्वर्गात आली तेव्हा इंद्राने त्यांचे स्वतः स्वागत केले. त्यांची उत्तम व्यवस्था केली. मग बृहस्पती व मच्छिंद्र यांच्या सूचनेवरून सोमयाग सिंहल द्वीपात करण्याचे ठरले. तेथे मैनाकिनी व मीननाथ होते. उपरिचर्वसूंनी त्या दोघांची मच्छिंद्राशी भेट घडवून मैनाकिनीस पूर्वी दिलेले वचन पाळले. नाथाने त्या दोघांना आपल्यापाशीच ठेवून घेतले. यज्ञ सुरू झाला. नाथ आहुती देऊ लागले. यजमान इंद्र यज्ञाला बसला होता. या अवधीत मच्छिंद्रनाथाने आपल्या जागी चौरंगी व अडबंगास बसविले आणि वेळात वेळ काढून मीननाथास अस्त्रविद्या शिकविण्यास सुरुवात केली. तेव्हा देवगुरूंनी इंद्राला सावध केले. म्हणाले, उपरिचर्वसूला यजमान करून तू मोकळा राहा. त्यांच्या सूचनेचा रोख जाणून इंद्राने आपल्या हातातील यज्ञकंकण उपरिचर्वसूच्या हाती बांधून त्याला यजमान केले आणि यज्ञकार्यात जातीने लक्ष देऊन नाथांची सर्वतोपरी सेवा करू लागला. त्यावेळी त्याची भक्ती व आस्था पाहून नाथांचे मन संतुष्ट झाले.
एकीकडे मच्छिंद्रनाथ मीननाथाकडून विद्याभ्यास करून घेत असताना इंद्राने ते एकांत स्थान पाहिले आणि मोराचे रूप घेऊन तेथीलच एका झाडावर जाऊन बसला. मच्छिंद्राने मीननाथास वाताकर्षण व वातप्रेरक अस्त्रे शिकविली तेव्हा इंद्राने ते प्रयोग नीट लक्षात ठेवले. वर्षभर चाललेल्या ह्या यज्ञकर्मात इंद्रानेही आपला अभ्यास संपवला. बृहस्पतींची युक्ती अशा प्रकारे सफल झाली. यज्ञ सांगतेनंतर अग्रपूजेचा विधी संपन्न होताच इंद्राने त्या सर्वांची क्षमा मागून मच्छिंद्रनाथाने मीननाथास शिकविलेले सर्व ज्ञान आपण मयूर रूपात कसे प्राप्त केले ते सांगितले आणि त्या विद्येस वर देऊन ती फलद्रूप करावी अशी विनंती केली. तेव्हा संतापलेल्या नाथांनी या प्रमादाला दंड म्हणून कपटाने हस्तगीत केलेली ती विद्या कधीही फलद्रूप होणार नाही असा त्याला शाप दिला. त्यामुळे इंद्राचे तोंड उतरले. तेव्हा बृहस्पती व उपरिचर वसू यांनी नाथाची स्तुती करून इंद्राला उशाप देण्याची विनंती केली. तेव्हा ते म्हणाले, इंद्राने 12 वर्षे घोर तपश्चर्या केली आणि कोणाही नाथपंथीयांना त्रास दिला नाही तरच ही विद्या सफल होईल. ते ऐकून इंद्राला हायसे वाटले. त्याने सर्व नाथांना मनोभावे वंदन केले. म्हणून नाथपंथावर देवांची कृपा आहे, त्यांना दैवी त्रास होत नाही. सोमयागाची विधिवत सांगता झाल्यावर त्या सर्व नाथजतींनी उपस्थितांचा निरोप घेतला. मच्छिंद्राने मीननाथाला आपल्याबरोबर घेतले. मैनाकिनीस वाईट वाटत होते, पण तिने स्वतःला सावरले. नाथांनी मैनावतीस हेलापट्टणास पोचविले आणि ते सर्वजण पुनश्च तीर्थयात्रा करीत हिंडू लागले. इंद्राने सह्याद्री पर्वतावर 12 वर्षे घोर तप केले. तेव्हा मंत्रप्रयोगाच्या वेळी तो जे पाणी सोडीत असे त्याचाच पुढे प्रवाह तयार झाला आणि तो पुढे भीमरथीस मिळाला. इंद्राने स्वर्गातून येताना कमंडलूतून मणिकर्णिकेचे पाणी आणले होते. ते त्याच्याच हाताने मार्गस्थ झाले, म्हणून त्या नदीला इंद्रायणी नाव पडले. तप पूर्ण होताच इंद्र स्वस्थानी गेला. तीर्थयात्रा करणारे नाथ शके 1710पर्यंत प्रकट रूपात वावरले. मग मात्र आपापल्या स्थानी गुप्त होऊन राहिले. कानिफ व मच्छिंद्र यांनी जवळजवळ वास्तव्य केले. जालंधर व गहिनीनाथ हे अनुक्रमे जानपीर गैबीपीर नाथांनी गर्भगिरीवर राहिले. नागनाथ वडवाळ गावी तर रेवणनाथ विटेगावी राहिला. भरतरी पाताळात, मीननाथ स्वर्गात, गोपीचंद धर्मनाथ व मैनावती वैकुंठात तर गोरक्ष गिरनार क्षेत्री दत्ताश्रमात राहिला.
चरपटी, चौरंगी व अडबंग आजही गुप्तरूपाने तीर्थयात्रा करीत आहेत. पुढील काळात नाथकृपेने जे 84 सिद्ध निर्माण झाले त्यांनी नाथपंथाचा प्रचार प्रसार करून तो भरभराटीस आणला. श्रीकृष्णार्पणमस्तू. शुभम भवतु. या अध्यायाच्या श्रवणाने वाचनाने हा अध्याय परिसाप्रमाणे व कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण करील. संपूर्ण श्रीनवनाथ भक्तिसार वाचल्याने पुण्य मिळेल. पुत्र, पौत्र, यश, धन, धान्य इत्यादी गोष्टी प्राप्त होतील.